बाळासाहेबांच्या भावना काय असतील असा प्रश्न पत्रकारांनी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांना विचारला असता वर जाऊन विचारावे लागेल असे उत्तर त्यांनी दिले होते या त्यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ शिवसेना उभाटा गटाने आमदार भरत गोगावले यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केले आहे उभाटा गटाचे दिवा शहर प्रमुख सचिन पाटील दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले आहे भरत गोगावले यांची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करत लाखो शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे शिंदे गटाला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कोणताही आदर या नाही केवळ मतांसाठी ते बाळासाहेबांचा फोटो वापरू इच्छित आहेत असा आरोप दिवेतील शिवसैनिकांनी केला आहे बाळासाहेब ठाकरे आम्ही आज जोडो जोडो मारो आंदोलन मार केलेलं आहे आमदार बर, भरत गोगावले यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे बाळासाहेबांबद्दल आणि आम्ही तमाम शिवसैनिक या बेताल वक्तव्याचा निषेध करतोय आणि असे कोणतेही वक्तव्य यापुढे आम्ही खपून घेतले जाणार नाही आज तुम्हाला शिवसेना दिवा शहराच्या वतीने एक इशारा आहे असं समजा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा शहर पक्षातर्फे आज जे आमदार भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला आज आपण पाहाल तर भरत गोगावले आमदार यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज दिवा शहरातर्फे त्यां त्यांचं जोडे मार आंदोलन हा आम्ही केलेलं आहे त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हटलेलं आहे पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आज जर बाळासाहेब असले तर त्यांना काय वाटलं असतं या, वाट या प्रश्नावर त्यांनी त्या पत्रकाराला असं उत्तर दिलं की या संदर्भातलं उत्तर विचारण्यासाठी एक तर वरती जावं लागेल बाळासाहेबांजवळ किंवा तुझ्यासारख्या पत्रकाराला जाऊन पाठवून ते उत्तर मागावं लागेल म्हणजे ह्या भरत गोगावलेचं डोकं ठिकाणावर नाही कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहे ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घालायची संधी दिलेली नाही त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही आणि ह्या त्या अशा ह्याच्यातच त्यांचे हे वक्तव्य आहेत एकीकडे तुम्ही सांगता की बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आमचा पक्ष आहे आणि त्यात बाळासाहेबांचा वारंवार अपमान या शिंदे गटांचे नेते करत आहेत म्हणून याचा निषेध म्हणून आज दिवा शहरातर्फे आम्ही जोडोमारे आंदोलन केलेलं आहे